सोलापूर जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या व अडचणी तातडीने सोडवाव्यात. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गावभेट दौरे करून विकास कामांसह प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक शाळा, ग्रामपंचायतींना भेटी देऊन कामकाजाचा आढावा घ्यावा, अशा सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिल्या होत्या. त्याच सूचनेला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नवले यांनी तत्परता दाखवत तातडीने पंढरपूर व माढा तालुक्यात गावभेट दौरे करत विविध विकास कामांचा आढावा घेत नव्या विषाणू संदर्भात मार्गदर्शक सूचनांची माहिती गाव पातळीवर दिली. दरम्यान या आढावा पाहणीत नव्या विषाणू संदर्भात उपकेंद्रातील अधिकारी आणि कर्मचारी यांना माहिती देताना मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केले. त्याचप्रमाणे पंढरपूर तालुक्यात नव्याने बांधकाम होत असलेल्या विविध उपकेंद्रांची पाहणी केली. ग्रामीण भागामध्ये नव्या विषाणू संदर्भात जागरूकता आणि सावधानता बाळगण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने सूचना जारी करण्यात आल्या आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांना कसल्याही प्रकारचा त्रास होत असल्यास तात्काळ जवळच्या उपकेंद्रात उपचार घ्यावा, आजार अंगावर काढू नये यासाठी जनजागृती करण्याच्या सूचनाही यावेळी देण्यात आल्याचे सांगण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.